Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सर स्वागत. मित्रांनो, आज अकरा डिसेंबर, चुकून खाल जे मिस्टेक झाला तेच मिस्टेक झाला आहे, ठीक आहे, टायपिंग मिस्टेक. तर आज अकरा डिसेंबर आजच्या सेशनमध्ये परीक्षेच्या दृष्टिकोनातून चालू घडामोडी या घटकांतर्गत जे काही exam point of important news असतील तर सर्व न्यूज आपण आजच्या सेशनमध्ये वन बाय वन सुरू कव्हर करणार आहे. सुरू करूया आजचं सेशन मित्रांनो. लेक्चरला स्टार्ट करण्याआधी सगळ्यांनी लक्षात घ्या, शिखर नावाची बॅच Winsdom I A एसने सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे. ह्या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे जे मुलं मुली कंबाईन परीक्षे तयारी करत असतील ग्रुप बी आणि ग्रुप सीचं, तर त्या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण ठरणार आहे अर्थातच शिखर नावाचं बॅच. या बॅचमध्ये म्हणजे ह्या बॅचची जी फी असणार आहे मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात कमी असणार आहे, फक्त चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये हे बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर या बॅचबद्दल अतिरिक्त माहिती काही शंका विचारायचं असेल तुम्हाला स्क्रीनवरती जे नंबर दिसतात त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही विचारू शकता. सुरू करूया आजचा सेशन मित्रांनो. पहिला न्यूज आहे रशियन निर्मित युद्धनौका ज्याचं नाव आहे I N S Tushil, सध्याला चर्चेमध्ये आहे. तर तो I N S Tushil जो आहे तर तो भारतीय नौदलामध्ये सामील करण्यात येणार आहे, सामील झालेला आहे. ठीक आहे, तर आता I N S Tushil हा जो न्यूज आहे मित्रांनो, I N S तुशीलशी संबंधित, म्हणजे हा एक युद्धनौका आहे, भारतीय नौदलाचा एक महत्त्वपूर्ण असा जहाज आहे. ठीक आहे, तर यावरती प्रश्न जे आहे कोणत्या घटकांतर्गत कव्हर होतो, एक म्हणजे संरक्षण संरक्षणविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून, दुसरा म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी, कारण युद्धनौका जे तंत्रज्ञान आहे बरोबर, तर त्याचा भाग म्हणून आपण हा न्यूज कव्हर करतोय. समजून घेऊया कंप्लीट माहिती आणि या न्यूज अंतर्गत आपण तयार होणारे परीक्षा दृष्टिकोनातून प्रश्न देखील अभ्यासणार आहे. ठीक आहे, तर बघा बरं sir, good morning, good morning everyone. सुरू करतोय आजचं सेशन. पहिला न्यूज आहे रशियन निर्मित युद्धनौका I N S Tushil. पहिलाच प्रश्न या ठिकाणी कव्हर होऊ शकतो किंवा तयार होऊ शकतो, तो म्हणजे I N S Tushil कोणत्या देशाने विकसित केलेला आहे किंवा तयार केलेला आहे किंवा तिची निर्मिती केलेली आहे, तर रशिया या देशाने तिची निर्मिती केलेली आहे. तर बघा, रशियन निर्मित I N S Tushil हे एक मल्टी मॉडेल, हे एक multi role stealth guided missile म्हणून ओळखली जाते, युद्धनौका म्हणून, sorry I N S Tushil जी आहे ही एक युद्धनौका आहे, एक जहाज आहे. ठीक आहे, जे की प्रामुख्याने multi role stealth guided missile त्यामध्ये म्हणजे हे क्षमता असणारी युद्धनौका म्हणून ओळखली जाते. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला रशियामधील कॅलिनग्रांड या ठिकाणी यंतर शिपयार्डमध्ये भारतीय नौदलामध्ये दाखल झालेलं आहे. कोणतं शिपयार्ड? यंतर शिपयार्ड. ठीक आहे. तर आता I N S तुशीलचं वैशिष्ट्य काय मित्रांनो? पहिला म्हणजे हा एक मल्टी रोल सक्षम असणारा युद्धनौका म्हणून ओळखला जातो. म्हणजे anti air, anti ship, anti submarine ऑपरे ऑपरेशनमध्ये हे सक्षम असणारा युद्धनौका आहे. दुसरा म्हणजे गायडेड मिसाईल असणार आहे, म्हणजे समुद्र, हवा आणि पाणी खालील शत्रूवरती हल्ला करण्याची क्षमता या आपल्याला युद्धनौकेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. या युद्धनौकेमध्ये स्टेल्थ टेक्नॉलॉजी बसवण्यात आली मित्रांनो. स्टेल्थ टेक्नॉलॉजी काय असतो? स्टेल्थ तंत्रज्ञान काय असतो? म्हणजे स्टेल्थ तंत्रज्ञान म्हणजे पाणबुडी असेल, युद्धनौका असेल, जहाज असेल, स्टेल्थ क्षमतेमुळं त्या वाहनाची आवाज करण्याची जी क्षमता आहे, म्हणजे आवाज जो आहे तो कमी करतो. म्हणजे स्टेल्थ क्षमता इन the sense आवाज कमी करणारं टेक्नॉलॉजी असं आपण म्हणूया सोप्या भाषेमध्ये. ठीक आहे. तर स्टेल्थ तंत्रज्ञानाचा वापर करून शत्रूचे जे काही रडार असतील त्यापासून स्वतःला बचाव करण्यास ही युद्धनौका सक्षम असणार आहे. ठीक आहे. या युद्धनौकेमध्ये अत्याधुनिक असं युद्ध तंत्रज्ञान, रडार, सेन्सर आणि प्रक्षेपण प्रणाली बसवण्यात आलेली आहे मित्रांनो. म्हणजे हे सगळे आपण काय डिस्कस केला, I N S तुशीलचे सगळे वैशिष्ट्य आपण कव्हर केले. वैशिष्ट्यावरती पण प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे. सध्याला देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे रशियाच्या दौऱ्यावरती आहेत. कधी? आठ डिसेंबर ते दहा डिसेंबर या कालावधीमध्ये. ठीक आहे. रशिया दौऱ्यावरती का गेलेत? कारण भारत रशिया आंतर सरकारी मिशनच्या लष्करी आणि लष्करी तांत्रिक सहकार्याच्या एकविसाव्या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी ते रशियाच्या दौऱ्यावरती गेलेले आहेत. ठीक आहे. तर बघा, आणि ही जी बैठक आहे रशियामधील मॉस्को या ठिकाणी पार पडलेली आहे दहा डिसेंबरला. आपणासाठी इम्पॉर्टंट काय, मगाशी आपण समजून घेतला I N S तुशीलचे वैशिष्ट्ये. ठीक आहे. I N S Tushil हे जे काही भारताला मिळालेले आहे रशियाकडून, ठीक आहे, कोणत्या प्रकल्पांतर्गत? प्रकल्प अकरा पस्तीस पॉईंट सहा, हे लक्षात ठेवा. I N S Tushil हे कोणत्या प्रकल्पाचा भाग आहे? One one three five one one three five point six. Clear आहे? One one three point five six जो आहे हा एक रशियाने भारतीय नौदलासाठी डिझाईन केलेला अत्याधुनिक युद्धनौका प्रकल्प म्हणून ओळखला जातो. या प्रकल्पातील जी जहाजे आहेत कोणत्या नावाने ओळखले जातात? क्रिवाक तीन. ठीक आहे, ठीक आहे, क्रिवाक तीन युद्धनौका म्हणून ते ओळखले जातात. I N S Tushil जो आहे मित्रांनो, रशियाने भारतीय नौदलासाठी बांधलेला एकूणातला सातवा जहाज आहे मित्रांनो, युद्धनौका आहे. कितवा आहे? सातवा. हा आकडा आपणासाठी इम्पॉर्टंट आहे, यावरती प्रश्न येऊ शकतो. याआधी प्रकल्प one one three five point six हा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाअंतर्गत पहिली तीन जहाजे कोणते कोणते? एक म्हणजे तलवार, दुसरा म्हणजे त्रिशूल, तिसरा म्हणजे तांबर. हे तीन जे युद्धनौका आहेत किंवा जहाजे आहेत ते सेंट पीटर्सबर्ग या ठिकाणी तयार करण्यात आले आहेत, बांधली गेलेत. आणि उर्वरित तीन जहाजे जे आहेत, ठीक आहे, त्यातला एक आहे तेग, दुसरा आहे तरकश, तिसरा आहे त्रिकंद. ठीक आहे मित्रांनो, टी ई जे असा त्याचा मेन्शन, टी ई जी असा शब्द उच्चारलेला आहे. काही जण तेज असं म्हणतील, तर त्याचा ॲक्च्युली उच्चार होतो तेग. क्लिअर आहे? तेग तेज पण होऊ शकतो. तर तेग म्हणा किंवा तेज म्हणा, फक्त तुम्हाला लक्षात ठेवता यायला पाहिजे. तेज किंवा तेग, तरकश आणि त्रिकंद हे रशियामध्ये नंतरनं विकसित करण्यात आलेत आणि हे कुठं? यंतर शिपयार्डमध्ये. तर बघा, यासाठी दोन हजार सोळामध्ये भारताने रशियासोबत करार केला होता. ठीक आहे, आणि त्या कराराचा भाग म्हणून एकूण म्हणजे दोन हजार सोळामध्ये जो करार केला होता त्या कराराचा भाग म्हणून एकूण चार युद्धनौका खरेदी करण्यासाठी रशियासोबत करार केला होता. त्यातले दोन युद्धनौका रशियामध्ये तयार केले जाणार होते, एक म्हणजे तुशील आणि दुसरा म्हणजे तमाल. ठीक आहे, आणि दुसरे दोन जे जहाजे आहेत या कराराचा भाग म्हणून आपल्या भारतातील गोवा शिपयार्डमध्ये बांधणी केली जाणार आहेत. आणि गोवा शिपयार्डमध्ये बांधणी करण्यात आलेला I N S Triput चालू वर्षामध्ये म्हणजे चोवीस जुलै दोन हजार चोवीसला लॉन्च करण्यात आलेला आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला कंप्लीट इन्फॉर्मेशन लक्षात आला असेल. मग ह्या महत्त्वपूर्ण अशा न्यूजवरती परीक्षेमध्ये विचारू शकणाऱ्या प्रत्येक प्रश्नांचा आपण थोडासा आता अभ्यास करूया, रिव्हिजन करूया, प्रॅक्टिस करूया. प्रत्येकाने तुम्ही देखील लाईव्ह लेक्चर बघणारे विद्यार्थ्यांनी देखील आणि ऑफलाईन लेक्चर बघणारे विद्यार्थ्यांनी देखील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायचं. उत्तर कसा द्याल? ठीक आहे, प्रश्न क्रमांक एक त्याचं जे काय आन्सर असेल ते, प्रश्न क्रमांक सेकंड त्याचं जे काय आन्सर असेल ते, अशा पद्धतीने तुम्ही डॅश करून आन्सर द्यायचा आहे. पहिला क्वेश्चन आहे बघा, I N S Tushil हा कोणत्या प्रकल्पांतर्गत भारतीय नौदलासाठी बांधलेला जहाज आहे? पर्याय क्रमांक एक प्रकल्प one one three five point six, पर्याय क्रमांक दुसरा one two three four point seven प्रकल्प, पर्याय क्रमांक तिसरा प्रकल्प five four three two point one, प्र-, पर्याय क्रमांक चौथा प्रकल्प five six four three point eight. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक one one three five point six, अकरा पस्तीस सहा. ठीक आहे, अकरा पस्तीस सहा पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. दुसरा क्वेश्चन बघा, I N S तुशीलमध्ये कोणते स्टेल्थ तंत्रज्ञान वापरले जाते? म्हणजे स्टेल्थ तंत्रज्ञान काय असतो मी मगाशी क्लिअर केला होता, सेम त्यावरती प्रश्न येऊ शकतो. बरं सर, पहिल्या अन-, पहिल्या क्वेश्चनचं परफेक्ट आन्सर दिलात तुम्ही. तर बघा क्वेश्चन क्रमांक सेकंडचं आन्सर सगळ्यांनी व्यवस्थित द्यायचं आहे. स्टेल्थ टेक्नॉलॉजीचा एकंदरीत यूज काय आहे, त्याचं वैशिष्ट्य काय? पर्याय क्रमांक एक छायांकन टेक्नॉलॉजी आहे, पर्याय क्रमांक दुसरा आवाज कमी करणारी टेक्नॉलॉजी आहे, पर्याय क्रमांक तिसरा इन्फ्रारेड सेन्सिंग टेक्नॉलॉजी आहे, पर्याय क्रमांक चौथा फ्लोटिंग मेंटल टेक्नॉलॉजी आहे. तर मित्रांनो क्वेश्चन क्रमांक सेकंडचा आन्सर आहे पर्याय क्रमांक दुसरा आवाज कमी करणारं टेक्नॉलॉजी आहे. ठीक आहे, आणि हे कशामध्ये बसवण्यात आलं आहे? स्टेल I N S तुशीलमध्ये.
त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा बघा, प्रकल्प one one three five point six अंतर्गत बांधली गेलेली <clears throat> सुरुवातीचे सुरुवातीचे तीन जहाजे कोणती? पर्याय क्रमांक एक तांबर त्रिशूल तलवार, पर्याय क्रमांक दुसरा तेज तरकश त्रिकंद, पर्याय क्रमांक तिसरा तलवार त्रिशूल तांबर, पर्याय क्रमांक चौथा तुशील तमाल त्रिपुट. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा तलवार त्रिशूल तांबर. म्हणजे मित्रांनो प्रकल्प अकरा पस्तीस पॉईंट सहा अंतर्गत एकूण भारताला <clears throat> सात जहाजे रशियाकडून मिळणार होते, त्यातले सुरुवातीचे सहा ऑलरेडी मिळालेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये तीन जहाजे जे भेटले होते मगाशी आपण डिस्कस केला होता, तलवार त्रिशूल तांबर, ठीक आहे, आणि दुसऱ्या टप्प्यातील तेग किंवा तेज तरकश त्रिकंद. क्लिअर आहे. आणि आता सातवा कोणता? I N S Tushil. चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक चौथा बघा, I N S Tushil युद्धनौका किंवा जहाज कोणत्या देशाने तयार केले आहे किंवा निर्मिती केला आहे किंवा विकसित केला आहे? पर्याय क्रमांक एक रशिया, म्हणजे रशियन बनावटीची आहे का? पर्याय क्रमांक दुसरा अमेरिकन बनावटीची आहे का? पर्याय क्रमांक तिसरा जपानची आहे का? पर्याय क्रमांक चौथा भारत, म्हणजे भारताने विकसित केला आहे का? तर मित्रांनो याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक रशियानी रशियन बनावटीची म्हणून, म्हणजे ही एक युद्धनौका किंवा जहाज म्हणून ओळखली जाते I N S Tushil. एवढे डिटेलमध्ये आपण अभ्यास केल्यानंतर I N S तुशीलवरती ॲक्च्युअल पेपरमध्ये प्रश्न आला तर एवढं मात्र मी हमी सगळ्यांना देईन, तुमचं उत्तर चुकणार नाहीये. ठीक आहे, चलो यानंतर जाणून घेणार आहे आपण आजच्या सेशनमधला दुसरा इम्पॉर्टंट क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून न्यूज कव्हर करतोय, तो म्हणजे सतुष सॉरी सतीश करुणाकरण चर्चेमध्ये आहेत. सतीश करुणाकरण का चर्चेमध्ये? चर्चेत असण्याचं कारण म्हणजे नुकताच गुवाहाटी मास्टर्स दोन हजार चोवीस बॅडमिंटन एकेरीचे विजेतेपद त्यांनी पटकवलेले आहे. कुणी? सतीश करुणाकरण. सतीश करुणाकरण कोणत्या देशाचा बॅडमिंटनपटू आहे? भारताचा. तर बघा नुकताच बी डब्ल्यू एफ म्हणजे badminton world federation super hundred Guwahati masters दोन हजार चोवीस स्पर्धा पार पाडली. कोणत्या कालावधीमध्ये? तीन ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये. कोणत्या ठिकाणी? आसाममधील गुवाहाटी या ठिकाणी. आवृत्ती कितवी होती? दुसरी. या आधीची पहिली आवृत्ती दोन हजार तेवीस मध्ये आयोजित करण्यात आला होता. बरं, या स्पर्धेचं आयोजन कुणी केला होता? बॅडमिंटन असोसिएशन ऑफ इंडिया आणि आसाम बॅडमिंटन असोसिएशन या दोघांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आला होता. बरं, हा जो स्पर्धेचा प्रकार आहे बॅडमिंटन या क्रीडा प्रकारांतर्गत तो आहे B W F super hundred. ठीक आहे, तर इथं या स्पर्धेमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद, खरं पाहता पुरुष एकेरी, महिला एकेरी, पुरुष दुहेरी, महिला दुहेरी हे सगळे लक्षात ठेवायची गरज नाही. भारताशी संबंधित जे इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे तेवढं लक्षात ठेवलं तर पुरेसं ठरेल. तर बघा पुरुष एकेरीचे विजेतेपद भारतीय बॅडमिंटनपटू सतीश करुणाकरण हे नाव लक्षात ठेवाल.
सतीश करुणाकरन यांचं हे दुसरं विजेतेपद आहे मित्रांनो सुपर हंड्रेड विजेतेपदापैकी, कारण याआधी दोन हजार तेवीस जी स्पर्धा झाली होती दोन हजार तेवीस या वर्षामध्ये ओडिसा मास्टर्स सुपर हंड्रेडमध्ये, तर त्यामध्ये देखील त्यांनी काय केलं होतं, विजेतेपद पटकावलं होता. कुणी? सतीश करुणाकरन. ठीक आहे, कोणता खेळ? बॅडमिंटन. त्यानंतर बघा महिला दुहेरीचे विजेतेपद जे आहे भारतीय बॅडमिंटनपटू अश्विनी पोनप्पा आणि तनिषा क्रास्टो हे नाव तुम्ही लक्षात ठेवाल. एकंदरीत या दुसऱ्या महत्त्वपूर्ण क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून न्यूज अंतर्गत परीक्षेमध्ये विचारू शकणारे प्रश्नांचा आपण आढावा घेऊया. तत्पूर्वी या स्पर्धेत हा जो स्पर्धा आहे मित्रांनो बी डब्ल्यू एफ म्हणजे बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन अंतर्गत करण्यात आलेले आयोजन करण्यात आला होता. तर आता समजून घेऊया चर्चेत असणारे क्रीडाविषयक संघटना यावरती पण प्रश्न विचारू शकतात. बी डब्ल्यू एफ म्हणजे बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन सध्याला चर्चेमध्ये आहे. ही एक खेळांसाठी म्हणजे बॅडमिंटन खेळासाठी ओळखली जाणारी जागतिक संस्था म्हणून ओळखली जाते, ज्याची स्थापना एकोणीसशे चौतीस मध्ये करण्यात आला होता. मुख्यालय मलेशियामधील कोलालपूर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, बी डब्ल्यू एफ कडून बी डब्ल्यू एफ वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेचं आयोजन केला जातो. या व्यतिरिक्त B W F super one thousand, super seven fifty, super five hundred, super three hundred या स्पर्धेचं आयोजन केला जातो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थॉमस कप आणि उबेर कपचं आयोजन बी डब्ल्यू एफ कडून केला जातो. थॉमस कप जो आहे तो पुरुषांसाठी आहे आणि उबेर कप जो आहे तो महिलांसाठी आहे. बरं, थॉमस कप आणि उबेर कप कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? हे बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहेत, हे देखील सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये बॅडमिंटन हा जो खेळ आहे तर तो एकोणीसशे ब्याण्णव पासून समाविष्ट करण्यात आलेला आहे, हे पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. ठीक आहे, मग एकंदरीत या दुसऱ्या न्यूजवरती परीक्षेमध्ये तयार होऊ शकणारे संभाव्य प्रश्नांचा आपण आता अभ्यास करूया. पहिला प्रश्न बघा, B W F super hundred Guwahati masters दोन हजार चोवीस कोणत्या शहरामध्ये आयोजित करण्यात आले होते? पर्याय क्रमांक एक दिल्ली, पर्याय क्रमांक दुसरा गुवाहाटी, पर्याय क्रमांक तिसरा मुंबई, पर्याय क्रमांक चौथा पुणे. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा गुवाहाटीमध्ये B W F super hundred Guwahati masters दोन हजार चोवीस स्पर्धेचं आयोजन करण्यात आला होता. यानंतर प्रश्न दुसरा बघा, B W F super hundred Guwahati masters दोन हजार चोवीस मध्ये विजेतेपद जिंकलेले भारतीय पुरुष बॅडमिंटनपटू कोण होते? पर्याय क्रमांक एक किदांबी श्रीकांत, पर्याय क्रमांक दुसरा लक्ष्य सेन, पर्याय क्रमांक तिसरा सतीश करुणाकरन, पर्याय क्रमांक चौथा प्रणॉय एच एस. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा सतीश करुणाकरन यांनी B W F super hundred Guwahati masters दोन हजार चोवीस स्पर्धेमध्ये विजेतेपद पुरुष एकेरीचे विजेतेपद त्यांनी पटकावलेलं आहे. ठीक आहे रेणुका मॅडम, अगदी परफेक्ट आन्सर. यानंतर बघा क्वेश्चन तिसरा आपण अभ्यासतोय आजच्या सेशन मधला, दुसऱ्या न्यूजवरती आधारित B W F badminton world federation, B W F म्हणजेच बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन, त्याची स्थापना कधी झाली असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक एक एकोणीसशे बत्तीस, पर्याय क्रमांक दुसरा एकोणीसशे चौतीस, पर्याय क्रमांक तिसरा एकोणीसशे चाळीस, पर्याय क्रमांक चौथा एकोणीसशे पन्नास. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे एकोणीसशे चौतीस. त्यानंतर चौथा क्वेश्चन बघा, बी डब्ल्यू एफ चे मुख्यालय कुठे आहे? पर्याय क्रमांक एक चीनमधील बीजिंग, पर्याय क्रमांक दुसरा अमेरिकेमधील न्यूयॉर्क, पर्याय क्रमांक तिसरा सिंगापूर, पर्याय क्रमांक चौथा मलेशियामधील कुलालपूर. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा कोलालपूर या ठिकाणी बी डब्ल्यू एफ चे मुख्यालय आपल्याला पाहायला मिळते. I hope तुम्हाला हा कंप्लीट डिस्कशन आवडत असेल. जास्तीत जास्त इतर मित्रमैत्रिणी लेक्चर आवर्जून सगळ्यांना रिक्वेस्ट करतो मित्रांनो, शेअर करत चला. जर तुम्हाला आवडत असेल, तुमच्या अभ्यासामध्ये फायदा होत असेल, कमी वेळेमध्ये परिपूर्ण तुमचा अभ्यास होत असेल, फक्त आपण न्यूज अनालिसिस नाही करता त्या प्रत्येक न्यूजवरती तयार होऊ शकणारे संभाव्य प्रश्नांचा देखील आपण अभ्यास करतो. ठीक आहे, चलो जाणून घेऊया यानंतर आजच्या सेशनमधला तिसरा इम्पॉर्टंट न्यूज. अगेन तिसरा न्यूज हा क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून आपण डिस्कस करतोय. कोणता न्यूज चर्चेमध्ये आहे? बेलारूसची खेळाडू अरिना सबालेन्का दोन हजार चोवीस वर्षासाठीची सर्वोत्कृष्ट डब्ल्यू टी ए खेळाडू ठरलेली आहे. मित्रांनो डब्ल्यू टी ए म्हणजे अरिना सबालेन्का कोणत्या खेळाशी संबंधित आहे मित्रांनो? टेनिस या खेळाशी संबंधित आहे. म्हणजेच नुकताच वुमेन्स टेनिस असोसिएशन दोन हजार चोवीस वर्षासाठी काय करण्यात आलेले आहे? सर्वोत्कृष्ट खेळाडूंची यादी देण्यात आली आहे. मग सर्वोत्तम खेळाडू म्हणून अरिना अरिना सबालेन्का यांचं निवड करण्यात आलेलं आहे. कोणत्या देशाशी संबंधित आहेत? बेलारूस. वर्षातील दुहेरी जोडी म्हणून इटली या खेळाशी संबंधित असणारे सारा एरानी आणि जस्मिन पाओलिनी यांचं निवड करण्यात आलेलं आहे. वर्षातील सर्वात सुधारित खेळाडू म्हणून अमेरिकेचे एम्मा नवारो या खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे. वर्षातील पुनरागन पुनरागमन खेळाडू म्हणून स्पेन या देशाशी संबंधित असणारे पॉला बडोसा या खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे. वर्षातील नवोदित खेळाडू म्हणून लुलुसन जे की न्यूझीलंड या देशाशी संबंधित आहे त्यांची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर आता हे बाकीचं खालची इन्फॉर्मेशन नाही लक्षात राहिली तरी एक वेळ चालू शकेल, मात्र हा पहिला जो इन्फॉर्मेशन आहे वर्षातील सर्वोत्तम महिला बॅडमिंट सॉरी टेनिसपटू, डब्ल्यू टी ए टेनिसपटू, तर ते अरिना सबालेन्का, देश कोणता? बेलारूस, हे तुम्ही लक्षात ठेवाल. ठीक आहे, आणि अरिना सबालेन्का यांचा दोन हजार चोवीस वर्षासाठीचा प्लेअर ऑफ the year पुरस्कार त्यांनी पहिल्यांदाच पटकवलेला आहे, पहिल्यांदाच जिंकलेला आहे, हे देखील सर्वांनी लक्षात घ्या. अर्थात आता हे जे काही निवड करण्यात आलेले आहे, कोणाकडून निवड करण्यात आली आहे? डब्ल्यू टी ए कडून निवड करण्यात आली आहे, म्हणजे वुमेन्स टेनिस असोसिएशन कडून निवड करण्यात आली, ही यादी जाहीर करण्यात आली आहे. तर त्यात चर्चेत असणारी क्रीडाविषयक संघटना किंवा संस्था चं माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे, म्हणून आपण समजून घेऊया डब्ल्यू टी एबद्दल, ज्याची स्थापना एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये करण्यात आलेली आहे. कुणाकडून? अमेरिकेचे टेनिसपटू बिली जीन किंग यांच्याकडून ह्याची स्थापना करण्यात आला होता. ठीक आहे, म्हणजे महिला टेनिस व्यावसायिक खेळाडूची ही एक जागतिक प्रशासकीय संस्था म्हणून ओळखली जाते. ठीक आहे, डब्ल्यू टी एकडून जवळपास पन्नासपेक्षा अधिक स्पर्धेचं आयोजन केलं जातो. सोबतच चार ग्रँड स्लॅम स्पर्धेचं देखील आयोजन डब्ल्यू टी एकडून केला जातो. त्यामध्ये बघा ऑस्ट्रेलियन ओपन, ठीक आहे, फ्रेंच ओपन, विम्बल्डन ओपन आणि यू एस ओपन या स्पर्धेचं आयोजन डब्ल्यू टी एकडून केला जातो. मुख्यालय कुठे आहे मित्रांनो? फ्लोरिडामधील सेंट पीटर्सबर्ग या ठिकाणी कॉर्पोरेट मुख्यालय आहे. युरोपियन मुख्यालय लंडनमध्ये आहे आणि आशिया पॅसिफिक मुख्यालय बीजिंगमध्ये आहे. हे देखील आपल्याला माहीत असायला पाहिजे. म्हणजे एखाद्या संस्थेवरती जर प्रश्न विचारायचा असेल तर त्याची स्थापना कधी करण्यात आलेली आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, त्याचं मुख्यालय कुठं आहे, प्रमुख कोण आहे, ह्या सगळ्या घटकावरती प्रश्न विचारू शकतात. म्हणून आपण एवढं डीपमध्ये अभ्यास केला. आता एकंदरीत या तिसऱ्या न्यूजवरती परीक्षेमध्ये विचारू शकणारे प्रश्न आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न बघा, अरिना सबालेन्का या खेळाडूचे देश कोणते आहे? पर्याय क्रमांक एक इटली, पर्याय क्रमांक दुसरा बेलारूस, पर्याय क्रमांक तिसरा अमेरिका, पर्याय क्रमांक चौथा स्पेन. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा बेलारूस या देशाशी संबंधित आहेत. प्रश्न दुसरा बघा, डब्ल्यू टी ए, ठीक आहे, म्हणजे women's tennis association world tour स्पर्धामध्ये दोन हजार चोवीस या वर्षामध्ये वर्षातील नवोदित खेळाडू म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? पर्याय क्रमांक एक एम्मा नवारो, पर्याय क्रमांक दुसरा पॉला बडोसा, पर्याय क्रमांक दुसरा पौला बडोसा किंवा पॉला बडोसा, काही उच्चार करा तुम्ही, ठीक आहे, फक्त आपल्या लक्षात राहायला पाहिजे. पर्याय क्रमांक तिसरा लुलुसन, पर्याय क्रमांक चौथा आरिना सबालेन्का. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा लुलुसन. मगाशी आपण जो अभ्यास केला होता बघा, लुलुसन काय म्हणून त्यांना डिक्लेअर करण्यात आलं, वर्षातील नवोदित खेळाडू म्हणून. ठीक आहे, तिसरा क्वेश्चन बघा, दोन हजार चोवीस मध्ये डब्ल्यू टी ए पुरस्कारासाठी वर्षातील दुहेरी जोडी म्हणून कुणाची निवड करण्यात आली आहे? पर्याय क्रमांक एक सारा एरानी, जस्मिन पाओलिनी, पर्याय क्रमांक दुसरा आरिना सबालेन्का आणि एक इतर, पर्याय क्रमांक दुसरा लुलुसन, एमा नवारो, पर्याय क्रमांक चौथा पॉला बडोसा आणि कॅरोलिन. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सारा एरानी आणि जस्मिन पाओलिनी यांनी काय केलेलं आहे, या वर्षातील सर्वोत्कृष्ट म्हणजे टेनिसपटूमध्ये दुहेरी जोडी म्हणून ओळखली गेली आहे, डिक्लेअर करण्यात आलेला आहे. चला यानंतर मित्रांनो आजच्या सेशनमधला शासकीय योजना या घटकांतर्गत महत्त्वपूर्ण असा न्यूज आपण कव्हर करतोय. ठीक आहे, म्हणजे या न्यूजचं महत्त्व काय, शासकीय चर्चेत असणारी शासकीय योजना या घटकांतर्गत आपण हा न्यूज कव्हर करतोय. परीक्षा दृष्टिकोनातून खूप महत्त्वपूर्ण आहे, नक्कीच यावरती प्रश्न येऊ शकतो. कोणती योजना मित्रांनो?
पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते एल I सीचा विमा सखी नावाची जी योजना आहे त्या योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. कधी? नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये. कोणत्या ठिकाणी? हरियाणामधील पानिपत या ठिकाणी. एखादी योजना, मग ती योजना केंद्र सरकारची असेल किंवा राज्य सरकारची असेल, चर्चेमध्ये जर असेल त्यावरती प्रश्न विचारत असताना योजनावरती आतापर्यंत आयोगाने कोणत्या कोणत्या घटकावरती प्रश्न विचारले बघा. एक म्हणजे ती योजना कधी सुरू करण्यात आला, ती योजना कुणी सुरू केला, ती योजनेचा शुभारंभ कधी आणि कोणत्या ठिकाणी करण्यात आला, ठीक आहे, त्या योजनेची वैशिष्ट्य काय आहे, पात्रता काय, निकष काय, लाभार्थी कोण आहेत, ठीक आहे, या सगळ्या घटकावरती प्रश्न विचारू शकतात. म्हणून आपण आता हे सगळे मुद्दे कव्हर करणार आहे. तर बघा, शुभारंभ नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला हरियाणामधील पानिपत या ठिकाणी. ठीक आहे, या दोन्ही घटकावरती प्रश्न विचारू शकतात, लक्षातच ठेवा. बरं, ही योजना कोणाची आहे? भारतीय आयुर्विमा महामंडळ एल I सीची ही योजना आहे मित्रांनो. ठीक आहे, कोणता उद्देश ठेवून योजना सुरू करण्यात आली आहे? दोन लाख महिलांसाठी उत्पन्नाची संधी निर्माण करणं हे उद्देश ठेवून महिला सखी योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. कोणत्या धोरणांतर्गत? सर्वांसाठी विम्यांचे उद्दिष्ट दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत साध्य करण्याचं हे धोरण केंद्र सरकारने आखलेलं आहे, त्याचा भाग म्हणून ही योजना लॉन्च करण्यात आली आहे. म्हणजे वर्ष लक्षात ठेवा दोन हजार सत्तेचाळीस. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत कोणतं टार्गेट ठेवण्यात आलं आहे केंद्र सरकारकडून? सर्वांसाठी विम्यांचे उद्दिष्ट साध्य करणे. ठीक आहे, तर आता मित्र <clears throat> तर आता मित्रांनो एल I सीचा जो विमा सखी योजना आहे त्या योजनेचं वैशिष्ट्य लक्षात घ्या. ही योजना कोणासाठी? फक्त आणि फक्त महिलांसाठी सुरू करण्यात आलेली योजना आहे मित्रांनो. विमा सखी योजना फक्त महिलांसाठी आहे. या अंतर्गत महिलांना तीन वर्ष प्रशिक्षण दिलं जाणार आहे. कशा अंतर्गत? विमा सखी योजनेअंतर्गत. प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या महिलांना एल I C विमा एजंट बनवू शकेल. ठीक आहे, आणि त्यानंतर एल I C योजनेच्या पहिल्या वर्षामध्ये दोन लाख महिलांची भरती केलं जाईल. ठीक आहे, म्हणजे उद्देश कुठला होता मागाशी आपण डिस्कस केला होता, दोन लाख महिलांसाठी उत्पन्नाची संधी निर्माण करणं. कोणतं लक्ष निर्धारित करण्यात आलंय? ग्रामीण भागामध्ये विमा उत्पादनाबद्दल लोकांमध्ये एक प्रकारे जागरूकता निर्माण करणं आणि आर्थिक साक्षरता वाढवणं हे लक्ष निश्चित करण्यात आलं आहे. कशा अंतर्गत? विमा सखी योजनेअंतर्गत. ठीक आहे, मग ह्या योजनेसाठी पात्रता काय निश्चित करण्यात आली आहे? जे महिला ह्या योजनेची बेनिफिट घेऊ शकणार आहेत, घेऊ इच्छितात, त्यांचं वयोगट लक्षात घ्या, अठरा ते सत्तर वयोगटातील महिला यामध्ये भाग घेऊ शकतील. किमान त्या महिलेचं दहावी पास असणं गरजेचं आहे, म्हणजे दहावी उत्तीर्ण असायला पाहिजे. ठीक आहे, बरं, अपात्र कोण असतील ह्या योजनेसाठी? जे सध्याचे विद्यमान एजंट आहेत ते ह्या योजनेसाठी अपात्र असतील. सोबतच जे एल I सीमध्ये कार्यरत असणारे कर्मचारी आहेत किंवा सेवानिवृत्त एल I C कर्मचारी आहेत किंवा त्यांच्याशी संबंधित नातेवाईक असतील ते ह्या योजनेसाठी अपात्र असतील. ठीक आहे, मग ह्या योजनेअंतर्गत महिला एजंटला काय केलं जाणार आहे, तर एल I C विमा पॉलिसी विकल्यानंतर कमिशन दिलं जाईल आणि कमिशन व्यतिरिक्त त्यांना स्टायपंड दिलं जाईल. म्हणजे स्टायपंडचा प्रकार बघा, पहिल्या वर्षामध्ये प्रत्येक विमा सखीला सात हजार रुपये स्टायपंड दिला जाणार आहे. ठीक आहे, दुसऱ्या वर्षामध्ये काही अटी टर्म अँड कंडिशन अंतर्गत दर महिना सहा हजार रुपये म्हणजे त्यांना कमिशन व्यतिरिक्त स्टायपंड दिला जाणार आहे. तिसऱ्या वर्षामध्ये पाच हजार रुपये स्टायपंड दिलं जाणार आहे. पहिल्या वर्षी किती स्टायपंड? सात हजार. दुसऱ्या वर्षी किती स्टायपंड? सहा हजार. तिसऱ्या वर्षी किती स्टायपंड? पाच हजार. हे लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे ट्रेनिंग नंतर म्हणजे जो काही त्यांना तीन वर्ष प्रशिक्षण दिलं जाणार आहे. जर महिलांनी किमान चोवीस पॉलिसी विकल्या, किती? चोवीस, तर पहिल्या वर्षी त्यांना अठ्ठेचाळीस हजार रुपये कमिशन मिळणार आहे आणि त्या व्यतिरिक्त दरमहा त्यांना सात हजार रुपये स्टायपंड. ठीक आहे, मग आता ही योजना कोणाची? एल I सीची आहे, Life Insurance Corporation of India किंवा भारतीय जीवन विमा निगम. तर आता एल I C बद्दल समजून घेऊया. एक सप्टेंबर एकोणीसशे छप्पन मध्ये एल I सीची स्थापना करण्यात आलेली आहे. कशा अंतर्गत? लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन कायदा एकोणीसशे छप्पन अंतर्गत. ठीक आहे, केंद्र सरकारची मालकीची ही कंपनी म्हणून ओळखली जाते. सार्वजनिक क्षेत्रातील एक कंपनी आहे. संपूर्ण भारतातील सर्वात मोठी विमा कंपनी म्हणून एल I सीकडे पाहिली जाते. मुख्यालय महाराष्ट्रातील मुंबईमध्ये आपल्याला बघायला मिळतो. एल I सीचं घोषवाक्य काय मित्रांनो? योगक्षेमम वहम्यहम हे घोषवाक्य आहे. कोणाचा? एल I सीचा. ठीक आहे, एल I सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत सध्याचे? सिद्धार्थ मोहंती हे एल I सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. मग एकंदरीत या चौथ्या न्यूजवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, मग आता समजून घेऊया ज्या ज्या घटकावरती प्रश्न विचारू शकतात ते सगळे प्रश्न या ठिकाणी आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न बघा, एल I C विमा सखी योजनेची सुरुवात कुठे आणि कधी करण्यात आली? पर्याय क्रमांक एक मुंबईमध्ये एक जुलै दोन हजार चोवीसला, पर्याय क्रमांक दुसरा पानिपतमध्ये नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला, पर्याय क्रमांक तिसरा दिल्लीमध्ये दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला, पर्याय क्रमांक चौथा कोलकातामध्ये आठ डिसेंबर दोन हजार चोवीसला. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा पानिपतमध्ये नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला एल I C विमा सखी योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. दुसरा क्वेश्चन बघा, एल I C विमा सखी योजनेचा उद्देश काय आहे? पर्याय क्रमांक एक, एक लाख महिलांसाठी विमा साक्षरता कार्यक्रम राबवणं. पर्याय क्रमांक दुसरा, दोन लाख महिलांसाठी उत्पन्नाच्या संधी निर्माण करणं. पर्याय क्रमांक तिसरा, पाच लाख महिलांसाठी रोजगारांची निर्मिती करणं. पर्याय क्रमांक चौथा, महिला सक्षमीकरणासाठी मोठ्या प्रमाणावरती जागरूकता अभियान राबवणं. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा, दोन लाख महिलांसाठी उत्पन्नाची संधी निर्माण करणं हे उद्देश ठेवून एल I C विमा सखी योजना सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तिसरा क्वेश्चन बघा, एल I C विमा सखी योजनेअंतर्गत महिलांना किती वर्षासाठी प्रशिक्षण दिले जाणार आहे? पर्याय क्रमांक एक, एक वर्ष, पर्याय क्रमांक दुसरा दोन वर्ष, पर्याय क्रमांक तिसरा तीन वर्ष, पर्याय क्रमांक चौथा पाच वर्ष. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे तीन वर्षासाठी त्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे.
अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असणारे चार न्यूज या ठिकाणी कव्हर केले आणि प्रत्येक न्यूजवरती कमीत कमी आपण तीन प्रश्न अभ्यासले, म्हणजे साधारणतः आजच्या सेशनमध्ये परीक्षा दृष्टिकोनातून बारापेक्षा जास्त प्रश्न आपण अभ्यास केले. ठीक आहे, म्हणजे क्लिअर क्लिअर आपण बघूया, इथं तीन क्वेश्चन आपण अभ्यासले, पाठीमागच्या न्यूजवरती आधारित तीन क्वेश्चन, म्हणजे तीन अधिक तीन बरोबर सहा क्वेश्चन झाले. ठीक आहे, त्या आधीच्या न्यूजमध्ये आपण चार क्वेश्चन अभ्यासले होते, सहा अधिक चार बरोबर दहा क्वेश्चन. ठीक आहे, त्या आधीच्या न्यूजमध्ये आपण चार क्वेश्चन अभ्यासले होते, म्हणजे दहा दहा अधिक चार म्हणजे चौदा क्वेश्चनचा अभ्यास आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण चालू घडामोडीचा परिपूर्ण अभ्यास या सेशन अंतर्गत नक्कीच दररोज होत असतो आपण असं म्हणू शकतो. ठीक आहे, एकंदरीत हा उपक्रम सर्वांना आवडत असेल. बरं, सर्वात महत्त्वाचं अजून एक म-, सांगायचं आहे सगळ्यांना, काही न्यूज माझ्याकडे मिस होत असते, काळजी करू नका, ते नेक्स्ट सेशनमध्ये मी कव्हर करत असतो, कारण प्रत्येक न्यूज परीक्षा दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट आहे की नाही हे पहिल्यांदा बघावं लागतं. मग तो जर महत्त्वाचा असेल, कुठल्या घटकांतर्गत कव्हर होतो, त्यावरती प्रश्न येऊ शकतो नाही येऊ शकतो, ह्या विचार करून मग त्यानंतर तो क्वेश्चन जो असं विस्तार म्हणजे जो काही न्यूज आहे असं पसरलेला असतो, काही न्यूज इकडनं काही न्यूज तिकडनं, काही काही इन्फॉर्मेशन इकडून तिकडून असं गोळा करून मग एक सिक्वेन्स वाईज लावून मग त्यावरती प्रश्न तयार करून ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये थोडा वेळ लागतो. त्यामुळे एखादा न्यूज जर मिस झाला तर काळजी अजिबात नका करू, नेक्स्ट सेशनमध्ये आपण कव्हर करत असतो. ठीक आहे, एकंदरीत हा उपक्रम तुम्हाला आवडत असेल, लेक्चरला लाईक करत चला, इतर मित्रमैत्रिणी लेक्चर शेअर करत चला. माझ्यासहित महाराष्ट्रातील टॉप शिक्षक दररोज तुम्हाला Winsdom या ठिकाणी मार्गदर्शन करत असतात. ठीक आहे, तर त्यांचं देखील <clears throat> lecture बघत चला. ठीक आहे, आजचं लेक्चर आवडलं असेल लेक्चरला परत एकदा रिक्वेस्ट करतो लाईक करा. लेक्चर कसा वाटला, काही सूचना असतील तर कमेंट करून कळवा. थांबतो या ठिकाणी मित्रांनो, परत भेटणार आहे नेक्स्ट सेशनमध्ये. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेला आहे. वेगवेगळे क्लासेसची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, म्हणजे वेगवेगळ्या कोर्सेसचं Winsdom I A S प्लॅटफॉर्मवरील, तर ती देखील नक्की बघा. काही शंका असेल तर विचारा. थांबतो या ठिकाणी, परत भेटूया उद्या सकाळी बरोबर आठ वाजता. तोपर्यंत काळजी घ्या. मन लावून.